जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल एडिटर सोहनच्या एका नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो पण ganpati bappa series मधला पार्ट चार आज बनवला आहे दोन हजार चोवीस मधला. तर मित्रांनो, व्हिडिओ इंटरेस्टिंग झालेला आहे, प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इन्स्टा देखील फॉलो फॉलो करून घ्या, I D साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
या चिक माळेला मऊ रेशमाच्या दोऱ्यात चौरंगी माळ ओविली ग, रेशमाच्या दोऱ्यात चौरंगी माळ ओविली ग.
ओके, तर मित्रांनो, जस्ट आपण अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा तरच तुम्हाला समजेल. प्रोजेक्टवरती गेले की मी तुम्हाला बिटमार्क आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेला आहे. जस्ट तुम्ही अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करा. ओपन केल्याच्या नंतर काहीच तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. मी तुम्हाला अशा प्रकारे काही दिलेलं आहे. प्लस आयकॉनवरती क्लिक करून एक रेक्टँगल ॲड करा. सहा पॉईंट अकरापर्यंत करा. कलर अँड फिलमध्ये जाऊन ब्लॅक करा. थ्रेडवरती क्लिक करून फिल कंपोजिशन करा आणि इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे. वरती सर्च करा simple simple star five effect stand add करा. स्टॅ स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा. एक्स ॲक्सिस सिलेक्ट करा. स्टार्टला एक प्लस की द्या, एंडला एक प्लस की देऊन हां हजारपर्यंत ह्याची लेंथ घ्यायची आहे आणि हजार बाराशेपर्यंत घेऊ शकता आणि लॉंग प्रेस करून काहीसं असे खाली घ्यायचं आहे. आणि जस्ट मित्रांनो, सहा पॉईंट अकरापासून जी पंचवीस पॉईंट बारापर्यंत सर्व इमेज ॲड करायचे. इमेज ॲड कसा करायचा सांगतो तुम्हाला. प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये एक इमेज घ्या. Next part extra part cut करा. थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करा. आणि आणि एकदा सांगतो, प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जावा. कोणताही एक इमेज घ्या. नेक्स्ट बीटला जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करा. थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करा. तर मित्रांनो, सर्व इमेज असे ॲड करायचे आहेत. मी ॲड केलेली एक माझ्याकडे प्रिसेट आहे, मी तुम्हाला ते दाखवतो मी कशा प्रकारे ॲड केलेली आहेत. बघू शकता, मी असं सर्व म्हणजे एक बीटला एक एक एकच इमेज घ्यायचं आहे आणि इथं एक मोठा इमेज आहे आणि इथनं सर्व देखील बारकी इमेज आहेत. जस्ट आपल्याला जेव्हा इफेक्ट पेस्ट करायचं, सिम्पली बॅक यायचं आहे आपल्या शेक इफेक्ट प्रिसेटमधला पहिला दोन नंबरचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यास नंतर बिटमार्क प्रोजेक्टला या. बिटमार्क प्रोजेक्ट आणि बिटमार्क प्रोजेक्टला आल्यानंतर इथं तुम्हाला एक चौदा पॉईंट चोवीस आणि सतरा पॉईंट एकमध्ये एक तुम्हाला मोठा इमेज मगाशी म्हणलेलो, त्या सिम्पली एकच इमेजला मोठ्या हा इफेक्ट पेस्ट करायचा काय तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. आणि सिम्पली बॅक आहे शेक इफेक्ट प्रिसेटमधला ए पहिला इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्याच्या नंतर बिटमार्क प्रोजेक्टला या. बिटमार्क प्रोजेक्टला आल्याच्या नंतर बिटमार्क प्रोजेक्टला आल्याच्या नंतर सहा पॉईंट अकरापासनं जी आता मित्रांनो सर्व इमेज फक्त इथला मोठा सोडून जेवढे काही इमेज राहिलेले असतील तर सर्व म्हणजे सर्व इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा. एक एक करून पेस्ट करायचा. पेस्ट कसा करायचा सांगतो. इफ इमेजवरती क्लिक करा, इफेक्टमध्ये जावा, थ्रेडवरती क्लिक करून फिल का हां सॉरी पेस्ट इफेक्ट करा. इमेजवरती क्लिक करा, इफेक्ट्समध्ये जावा, थ्रेडवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करा. असं मित्रांनो सर्व म्हणजे सर्व इमेजला लास्टपर्यंत हा हाच इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आणि इथं देखील मोठा देखील इमेज आहे, तो सोडायचा म्हणजे त्याला आपण ऑलरेडी पेस्ट केलेला आहे. इथे मित्रांनो सात बघू शकता हितवर आता हितवर पेस्ट केला केले इथनं केलेला आहे हा इमेज सोडा आणि इथनं सर्वात लास्टपर्यंत जेवढे काही इमेज असतील त्या सर्व म्हणजे सर्व इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. मी सिम्पली पेस्ट करून घेतो, फास्ट करतो. बघू शकता इमेजवरती क्लिक करायचं, इफेक्ट थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. बघू शकता झालेलं आहे आपलं. तुम्ही देखील आणि मित्रांनो इफेक्ट राहिला असेल, इफेक्ट कोणत्याही ह्याला सोडू नका. जस्ट मित्रांनो व्हिडिओ कम्प्लिटली रेडी झालेला आहे. जस्ट शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओ टेन एट पिक्सेल ठेवून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो चॅनलवरचे बाकीचे आणि एडिटिंग शिका. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.